तालुक्या तालुक्याच्या ज्या सभा होत होत्या त्या लाखा लाखाच्या होत होत्या. जे दोन हजार एकोणीसच्या काळामध्ये चार ते साडेचार लाख जर मतदान पडलं तर एक खासदार निवडून येत होता. तालुक्याला आपल्या लाखा लाखाच्या सभा झाल्या. जर तिथले प्रत्येक तालुक्यातून पन्नास पन्नास हजार मतदान फक्त मराठ्यांनी जर केलं तर आपले पूर्ण सगळं मिळून तीन ते साडेतीन लाख हे मराठा समाजाचं वोटिंग होईल. आणि इतर धर्मियांचं जर मिळून पाहिलं तर कमीत कमी पाच लाख जर वोटिंग पकडलं तर प्रत्येक मतदारसंघामध्ये खासदार निवडून येतो. की मनोज जरांगे पाटील हेच उमेदवार देतील आणि ते जे उमेदवार देतील त्याला आम्ही सकल मराठा समाज, अखंड मराठा समाज, सर्व जाती धर्माचे बांधव निवडून आणू. आता दलित समाज फार मोठा आहे, मुस्लिम समाज मोठा आहे, धनगर समाज मोठा आहे, बंजारा समाज मोठा आहे आणि मराठा समाज, हे जर पाच बलाढ्य पक्ष एकत्र झाले आणि ओबीसी बांधवही आमच्या पाठीशी आहे. फक्त जर हातावर मोजणारे जर ओबीसीचे नेते जर सोडले त्या सर्वसामान्य ओबीसी आपल्यासोबत आहे आणि अठरा पगड जातीच्या सोबत आहे. जर हे समीकरण जुळलं तर अठ्ठेचाळीस पैकी अठ्ठेचाळीस खासदार हे मराठा समाज आणि इतर जाती धर्माचे म्हणजे मनोज जरांगे पाटील ही जी आघाडी राहील त्या आघाडीचे अठ्ठेचाळीस खासदार निवडून येतील. आता काय झालेलं आहे की इलेक्शन आलेलं आहे आणि सर्वसामान्य मतदारांकडं एक शस्त्र आहे. ते अगोदरच्या लढाई ह्या मोठ्या शस्त्राने लढल्या जात होत्या, आता शस्त्र आहे मतदान. आणि हे मतदानारूपी ही नागरिक, ही पब्लिक आता आपला हक्क बजावणार आहे. आणि सर्वसामान्यांची भावना आहे की मराठ्यांचं सरकार आलं पाहिजे आणि या सरकार आणण्यासाठी दलित समाज आपल्या पाठीशी आहे, मुस्लिम आहे, धनगर आहे, ओबीसी आहे, बंजारा आहे, अठरा पगड जातीचे आणि बारा बलुतेदार लोक, संघटना, सगळे लोक हे मराठ्यांच्या बाजूने आहे. आणि आता मी तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून एक विश्लेषण करू इच्छितो. हे सतरा अठरा जे निवडून येणार त्यामध्ये विशेष करून जे तीन म्हणजे आज मी तुम्हाला तीन मतदारसंघ जिथं मराठे प्रभावित करू शकतात आणि मी तुम्हाला रोज ती माहिती देण्याचा प्रयत्न करेल जे आमचं ऑब्झर्वेशन आहे. तुम्ही सर्व सुज्ञ आहात, तुम्हाला सर्व कळतं. जर काही चुकत असेल तर तुम्ही नक्की कॉमेंटमध्ये सांगा, त्याचा आम्ही दुरुस्ती करू. पण एक आमचं ऑब्झर्वेशन असं आहे की अठ्ठेचाळीस पैकी बीड, परभणी आणि जालना हे सगळ्यात जास्त इफेक्ट करणार. कारण <clears throat> आंतरवाली सराटीचं जे आंदोलन चालू झालं मनोज जरांगे पाटलांचं, ते जालना जिल्ह्यातून चालू झालेलं आहे. त्यांचं कर्मभूमी, मातृभूमी त्यांची बीड आहे आणि परभणी. या तीन मतदारसंघामध्ये जर आपण बघितलं तर आज आपला मराठा समाज <coughs> हा पन्नास ते साठ टक्के आपण जर धरला तर त्यापैकी पंचेचाळीस ते अठ्ठेचाळीस टक्के समाज बांधव म्हणजे शंभर टक्केच्या रेशिओमध्ये नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के मराठा समाज हा जरांगे पाटलांच्या पाठीशी आहे. म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की मनोज जरांगे पाटील यांनी उमेदवार द्यावा, तो आम्ही शंभर टक्के मतदान करून म्हणजे एकही मराठा घरी थांबणार नाही आणि या सरकारला याची जागा दाखवून देऊ. तर तसं जालना परभणी आणि बीड इथल्या तिन्ही सीट मराठा समाज आणि हे इतर जाती धर्माचा समाज मिळून ह्या तिन्ही सीट निघतील. तशा सतरा अठराचं मी तुम्हाला पुन्हा अपडेट पुढच्या व्हिडिओमध्ये देतो. पण ह्या तीन मतदारसंघामध्ये शंभर टक्के मतदान करून मराठे हे निवडून आणणार. आता आणि याचं ऑब्झर्वेशन असं आहे की अगोदर मोजके पक्ष होते, पण आता ह्या पक्षापक्षांमध्येच फूट पडली. प्रत्येक पक्षाचे दोन दोन भाग झाले, असे दहा पक्ष झाले. आता कोणी अपक्ष राहायचं काम नाही. म्हणजे एखाद्याला जर ज्यांनी तयारी केलेली असती आणि त्याला जर तिकीट नाही भेटलं तर तो आता दुसऱ्या पक्षात जातोय, त्याच्या त्याचा मतलब साधून घेतोय, कोणी अपक्ष राहणार. पण आज मी जेव्हा दौरे मनोज जरांगे पाटलाचे केले सोबत त्यांच्या, तर मी बघितलं की तालुक्या तालुक्याच्या ज्या सभा होत होत्या त्या लाखा लाखाच्या होत होत्या. एक आमदार जर दोन हजार एकोणीसला निवडून यायचा तर तीस ते चाळीस हजार मत तीस ते चाळीस हजार मतदान जर पडलं तर एक आमदार निवडून येत होता. पण आमच्या ज्या तालुक्याच्या सभा झाल्या त्या लाखा लाखाच्या झाल्या. जर आपण एक उदाहरणाखातीर जर त्यातली पन्नास टक्के जरी मराठ्यांनी जर एक शिक्का मतदान केलं, मी इतर जाती धर्माचे तर काउंट करणारच आहेत, म्हणजे ते पन्नास टक्के धरा आणि हे पन्नास टक्के धरा, म्हणजे हे पन्नास हजार आणि ते पन्नास हजार जर मतदान पडलं तर एक लाख मतदान पडून आपले मरा म्हणजे एक ते तालुक्याचं ऑब्झर्वेशन सांगितलं. तर आता आपलं सध्या चालू आहे लोकसभेचं. तर लोकसभेला असं आहे की जे दोन हजार एकोणीसच्या काळामध्ये चार ते साडेचार लाख जर मतदान पडलं तर एक खासदार निवडून येत होता. तालुक्याला आपल्या लाखा लाखाच्या सभा झाल्या. जर तिथले प्रत्येक तालुक्यातून पन्नास पन्नास हजार मतदान फक्त मराठ्यांनी जर केलं तर आपले पूर्ण सगळं मिळून तीन ते साडेतीन लाख हे मराठा समाजाचं वोटिंग होईल. आणि इतर धर्मियांचं जर मिळून पाहिलं तर कमीत कमी पाच लाख जर वोटिंग पकडलं तर प्रत्येक मतदारसंघामध्ये खासदार निवडून येतो येणार. कारण हे जे सर्वसामान्य मराठे हे आता कुणाचंच ऐकत नाही. फक्त मनोज जरांगे पाटील जी दिशा देतील, जी भूमिका सांगतील त्याकडे सर्व मराठ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. आणि त्यांची एक भावना आहे. अगोदर असं झालं होतं की यांना धडा शिकवायचा तर आपण प्रत्येक गावागावातून फॉर्म भरायचे, असे हजारो फॉर्म भरले जाणार होते, पण त्यामुळं आपलेच आपले मतं डिवाइड झाले असते. त्यामुळं सर्व समाज बांधवांनी मनोज जरांगे पाटलांना सांगितलं की तुम्ही एक उमेदवार द्या. मग मनोज जरांगे पाटलांनी ही भूमिका घेतली की तुम्ही तुमच्या गावामध्ये जा, चर्चा करा आणि कोण उमेदवार द्यायचा तुम्ही ठरवा, आपण ते तीस तारखेला जाहीर करू. त्या पद्धतीने सर्व समाज बांधव हे गावागावात गेले. पण सर्वसामान्य मराठ्यांची ही भावना आहे की मनोज जरांगे पाटील हेच उमेदवार देतील आणि ते जे उमेदवार देतील त्याला आम्ही सकल मराठा समाज, अखंड मराठा समाज, सर्व जाती धर्माचे बांधव निवडून आणू, हा ही शपथ सर्व बांधवांनी घेतलेली आहे. त्यामुळं परभणी, जालना आणि बीड हे तीन मतदारसंघ या सतरा अठरा जे मनोज जरांगे पाटलांनी शक्यता व्यक्त केली होती त्यातले हे तीन मतदारसंघ आहे. पुढचे मतदारसंघ मी तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये दाखवतो. आता हे जे प्रस्थापित पक्ष आहेत यांनी असा गैरसमज केला की मराठ्या मराठ्यांना आप गृहीत धरलं, मुस्लिम समाज असेल, दलित समाज असेल. आता दलित समाज फार मोठा आहे, मुस्लिम समाज मोठा आहे, धनगर समाज मोठा आहे, बंजारा समाज मोठा आहे आणि मराठा समाज. हे जर पाच बलाढ्य पक्ष एकत्र झाले आणि ओबीसी बांधवही आमच्या पाठीशी आहे, फक्त जर हातावर मोजणारे जर ओबीसीचे नेते जर सोडले तर सर्वसामान्य ओबीसी आपल्या सोबत आहे आणि अठरा पगड जातीचे सोबत आहे. जर हे समीकरण जुळलं तर अठ्ठेचाळीस पैकी अठ्ठेचाळीस खासदार हे मराठा समाज आणि इतर जाती धर्माचे, म्हणजे मनोज जरांगे पाटील ही जी आघाडी राहील त्या आघाडीचे अठ्ठेचाळीस खासदार निवडून येतील. आणि मराठ्यांनी तर शपथ घेतलेली आहे की शंभर टक्के मत मतदान करायचं. यांना खुर्च्या रिकाम्या राहत्या, आपले बांधव नांगटीत उन्हात बसून सभेला येते ते शुअर मतदान करणार. आणि अगोदर जे मतदान केलं जात होतं तर इथला जो मतदार आहे तो जर बाहेरगावी कुठे नोकरीच्या निमित्ताने गेला तर हे जे उमेदवार जे उभे राहत होते त्याला गाडी पाठवत होते घ्यायला, आले जाण्या येण्याचं भाडं देत होते, त्याला राहण्याची जेवण्याची सोय करत होते आणि त्याच्यावर खर्च करीत होते. पण आज आमचा जो मराठा बांधव पेटलेला आहे तो घरची चटणी भाकर खाऊन येतो, मातीत सभा सभा ऐकतो, स्वतःच्या गाडीत पेट्रोल टाकतो, दुसऱ्या समाज बांधवाला घेऊन येतो आणि तिथं आल्यानंतर चटणी भाकरी जी आणली त्याच्यासाठी तर आणतोच, पण इतर समाज बांधवांसाठी आणतो. हा नवा पायंडा पाडलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांनी जो स्वराज्य निर्माण केलं होतं अठरा पगड जातीन बारा बलुतेदार, तसं चारशे वर्षानंतर मराठे तर एक झालेले आहे, पण इतर जाती धर्माचे लोक हे मराठ्यांच्या पाठीशी उभे आहे आणि मराठ्यांचं सरकार येणार, अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस खासदार येणार. सध्या तुम्हाला मी परभणी, जालना आणि बीड या तीन मतदारसंघाचं बद्दल सांगितलेलं आहे. मी येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढचं विश्लेषण सांगतो, तुर्तास थांबतो. तरी या व्हिडिओच्या माध्यमातून मी सर्व समाज बांधवांना एक आवाहन करतो की तुम्ही हे चॅनल जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा, कारण तुमच्या शेअरमुळं इतर आपल्या समाज बांधवांमध्ये एक मोटिवेशन मिळेल, त्यांना माहिती मिळेल. कारण मीडियाने आपल्या बातम्या दाबलेल्या आहे आणि लोकशाहीचा चौथा स्तंभ हा मीडिया असतो, मीडियाने बातम्या दाबलेल्या आहे, पण आपलं सोशल मीडिया इतकं स्ट्रॉंग आहे, आपला गनिमी कावा असा चालू आहे की सोशल मीडियावर इंटरनल आपला काय चालू आहे हे कुणालाच कळणार नाही. जरी त्यांनी बातम्या दाबल्या ते आपल्यासाठी चांगलं आहे. आपण काय करतोय आणि अचानक ज्या वेळेला रिझल्ट लागल त्यावेळेला चित्र म्हणजे यांनी विचार केला नव्हता. आपण कुणा कोणत्याही राजकीय पक्षाची जिरवत नाही, आपण कुठल्याही नेत्याच्या विरोधात नाही, आपण आपलं लढतो आहे. कुणीही, मी तुम्हाला सर्व समाज बांधवांना जे मला या व्हिडिओच्या माध्यमातून, या मराठी एक्सप्रेस राजकीय समाचार या चॅनलच्या माध्यमातून जे समाज बांधव मला ऐकताय, मी त्यांना विनंती करतो, पोलीस प्रशासन यांच्या विरोधात कुणी चुकीची कॉमेंट करायची नाही. ते आपल्या रक्षणासाठी असतात, ते नोकरी करतात, म्हणून आपण समाधानी आहोत, सुखी आहोत आणि कुठल्याही राजकीय पक्षाच्या आणि जातीच्या विरोधात कुणी बोलायचं नाही. तुर्तास थांबतो.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी एक्सप्रेस या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, हे होते सचिन हावळे पाटील. सचिन हावळे पाटील हे मनोज जरांगे यांचे सहकारी म्हणून त्यांच्या समवेत असतात आणि आम्ही त्यांच्याशी संपर्क केला असता त्यांच्याकडनं ही जी माहिती आपल्याला मिळालेली आहे त्या माहितीच्या आधारावरती आपण निश्चितच मराठा समाजाचे उमेदवार आता अपक्ष पद्धतीनं देणार असं जाहीर करण्यात आलेलं आहे. प्रत्येक जिल्ह्यात एक अपक्ष उमेदवार हा मराठा समाज प्र पुरस्कृत असणार. कुठली आघाडी सध्या स्थापन झालेली नाही आहे किंवा कुठलं पक्ष अजून स्थापन झालेला नाही आहे, परंतु अपक्ष पद्धतीने आपण उमेदवार देणार. मनोज जरांगे पाटील तो उमेदवार तीस तारखेला जाहीर करणार आणि त्या उमेदवाराला विजयी करण्यासाठी सगळ्यांनी जी तोड मेहनत करायची आहे आणि त्या उमेदवाराला निवडून आणायचं आहे असं मनोज जरांगे पाटील यांनी यावेळेस आता जाहीर केलेलं आहे. तीस तारखेला कोण उमेदवार जा जाहीर होतील किंवा उमेदवारांची यादी काय काय असेल, त्या यादीमध्ये कशा पद्धतीचे उमेदवार असतील, कोणते उमेदवार असतील, किती उमेदवार असतील, एकच असेल हे मात्र आता कन्फर्म झालं. ज्या काही गोष्टी याआधी घडल्या सांगण्यात येत होत्या, बोलल्या जात होत्या की आम्ही दहा उमेदवार देणार, शंभर देणार, एक हजार देणार, प्रत्येक गावातून दोन देणार, तर त्या सगळ्या चर्चांना आता पूर्णविराम मिळालेला आहे. आणि मनोज जरांगे पाटील यांनी काल जाहीर केलेलं आहे की एक अपक्ष उमेदवार हा आता आपल्याला प्रत्येक लोकसभा मतदारसंघामध्ये द्यायचा आहे. प्रत्येक इन the sense त्यांनी ज्या सतरा अठरा जागा सांगितलेल्या आहेत त्या जागांवरती द्यायचा आहे. तर मंडळी, या ज्या सतरा अठरा जागा सांगितल्या आहेत त्यातली शक्यता आपण काल वर्तवलेली आहे की या त्या जागा असू शकतात. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाच्या जागा या मराठवाड्याच्या असू शकतात, कारण मराठा आरक्षणाचं लोन जे आहे ते मराठवाड्यात प्रचंड मोठ्या प्रमाणात आपल्याला बघायला मिळालेलं आहे. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, जालना केंद्र आहे या सगळ्या गोष्टींचं, जालना, त्यानंतर बीड, त्यानंतर धाराशिव, त्यानंतर लातूर, त्यानंतर नांदेड, त्यानंतर परभणी, हे अत्यंत महत्त्वाचे जे पाच सात जिल्हे आहेत आणि या जिल्ह्यातल्या ज्या लोकसभा मतदारसंघ आहेत ह्या लोकसभा मतदारसंघामध्ये हा अत्यंत महत्त्वाचा पॉवरफुल घटक आपल्याला बघायला मिळालेला आहे. कारण येथील मराठा समाज किंवा येथील जो काही मुद्दा आहे तो मुळात सुरुवातच इथून झालेली आहे. सगळ्यात सुरुवातीला मनोज जरांगे पाटील यांनी जी मागणी केलेली होती ती मागणीच मुळात मराठवाड्यातील कुणबी असणाऱ्या समाजाला ओबीसीमध्ये समाविष्ट करून प्रमाणपत्र देण्यात यावे आणि त्यासाठी ते जसं की खूपदा त्यांनी सांगितलेलं आहे की गोदाकाठच्या गावांना सोबत घेऊन त्यांनी हा लढा उभा केलेला होता. गोदाकाठचे जे गावं आहेत त्या गावांना घेऊन हा लढा उभा केला होता. छोट्या प्रमाणावर असलेला हा लढा अत्यंत विराट आणि मोठा असा आता झालेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रभरात या आंदोलनामुळे राजकारण आणि समाजकारण ढवळून निघाल्याचं आपण पाहिलेलं आहे. तर मंडळी, आज ज्या पद्धतीने या तीन लोकसभा मतदारसंघांमध्ये ही परिस्थिती आज आपण बघूयात. सतरा ते अठरा लोकसभा मतदारसंघ मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलेले आहेत, परंतु अत्यंत महत्त्वाचे हे तीन लोकसभा मतदारसंघ आज आपण चर्चेला घेऊयात. आणि या तीन मतदारसंघांमध्ये काय काय गोष्टी घडू शकतात, कशा पद्धतीने गोष्टी घडू शकतात त्याचं देखील आकलन आपल्याला थोडक्यात आलेलं आहे. थोडंसं विश्लेषण देखील त्याचं आपण या माध्यमातून करण्याचा प्रयत्न करूयात. तर जसं की सचिन हावळे पाटील म्हणालेले आहेत की ते ज्या वेळेस मनोज जरांगे पाटील यांच्या समवेत या संपूर्ण दौऱ्यात होते आणि त्या द दौऱ्याच्या दरम्यान त्यांनी ज्या ज्या गोष्टी नोटीस केलेल्या आहेत त्या अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी त्यांनी या व्हिडिओमध्ये आपल्याला सांगितलेल्या आहेत. त्यातली सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली गोष्ट ती म्हणजे की ज्या वेळेस मनोज जरांगे पाटील यांच्या समवेत असताना तालुक्याच्या ठिकाणी देखील काही सभा झाल्या. आता तालुक्याच्या ठिकाणी ज्या सभा झाल्या त्या सभा अत्यंत महत्त्वाच्या सभा झाल्या. त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर समाज एकवटल्याचं आपण पाहिलं. तालुक्या तालुक्याच्या सभा आमच्या दोन दोन तीन तीन लाखांच्या झाल्या असं सचिन हावळे पाटील म्हणाले. आपण ते पाहिलेलंच आहे आणि प्रत्येकाने ते पाहिलेलं आहे की तालुक्या तालुक्याच्या देखील सभा मनोज जरांगे पाटील यांनी घेतलेल्या सभा ह्या दोन दोन तीन तीन लाखांच्या झाल्या. त्याचबरोबर आपण जर विचार केला तर एका लोकसभा मतदारसंघांमध्ये एका लोकसभा मतदारसंघामध्ये किमान पाच ते सहा विधानसभा मतदारसंघांचा समावेश असतो. आता आपण पाच ते सहा विधानसभा मतदारसंघ म्हणजे पाच ते सहा तालुक्यांचा जरी विचार केला तर दोन लाखांची सभा झाली एका तालुक्यामध्ये असं जरी गृहीत धरलं तर सहा तालुक्यांमध्ये किमान बारा लाख समुदाय आल्याचं आपण पाहिलं. आता ह्या बारा लाख समुदायापैकी किमान पन्नास टक्के जरी समुदायाने आपलं मतदान हे मराठा आंदोलन पुरस्कृत उमेदवाराला जर केलं तर निश्चितच हे काउंटिंग देखील लोकसभेच्या निमित्ताने अत्यंत मोठं आहे. त्याचं कारण असं आहे की आता दोन पक्षांचे चार पक्ष झाले आहेत, दोन एका पक्षाचे दोन गट पडलेले आहेत, त्याच्यामध्ये विभागणी झालेली आहे, त्यांचे विरोधी उमेदवार उभे असणार आहेत. त्याचबरोबर भाजप जी रणनीती आखते त्या रणनीतीमध्ये त्यांना पंचेचाळीस प्लसचं टार्गेट आहे आणि त्यामध्ये आता मराठवाड्यातल्या ज्या महत्त्वाच्या जागा आहेत त्या जागांबद्दल अजूनही चित्र स्पष्ट होत नाही आहे. म्हणजे किती खेचाताण या सगळ्या गोष्टींमध्ये चालू आहे हे तुम्ही आम्ही लक्षात घेऊ शकतो. मराठवाड्यातल्या बहुतांशी जागाचे विरोधी उमेदवार अजून डिक्लेअर झालेले नाही आहेत. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर आहे, बीड आहे, त्यानंतर जालना आहे, धाराशिव आहे, येथील एखाद दुसरा उमेदवार जाहीर झालेला आहे. धाराशिवमध्ये शिवसेनेने उमेदवार जाहीर केलेला आहे, त्यानंतर बीडमध्ये आणि जालन्यामध्ये भाजपने उमेदवार जाहीर केलेला आहे. छत्रपती संभाजीनगरची परिस्थिती तर आणखी गुलदस्त्यात आहे. येथून अधिकृतरित्या कुणाला उमेदवारी मिळणार हे आणखी देखील गुलदस्त्यात आहे. ऐन टायमावरती जाहीर होण्याचा एक दिवस आधी बी फॉर्म बदलले जातात हे देखील आपण अनुभवलेलं आहे. त्यामुळे बी फॉर्म मिळतो कुणाला, जाहीर जरी झालेले असले तरी बी फॉर्म हा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे, तो कोणाला मिळतो, त्याच्यानंतर जाहीर काय केल्यानंतर काय काय गोष्टी घडतात हे देखील आपण पाहिलेलं आहे. त्यामुळे अत्यंत चुरशीचे हे मतदारसंघ या लोकसभा निवडणुकीमध्ये असणार, यामध्ये तीळ मात्र शंका नाही आहे. आणि ह्या लढती अत्यंत चुरशीच्या होऊ शकतात आणि या लढतीमध्ये मराठा उमेदवार अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावू शकतो. ज्या ठिकाणी आपली ताकद आहे असे सतरा ते अठरा लोकसभा मतदारसंघ आहेत असं मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं. अधिकृतरित्या त्यांनी आणखी हे सांगितलेलं नाही की ते कोणते मतदारसंघ असतील, पण जर का आपण विचार केला आणि ज्या पद्धतीनं या सगळ्या घटनाक्रमाकडे आपण जर का पाहिलं तर निश्चितच ते मतदारसंघ प्रामुख्याने मराठवाड्यातले मतदारसंघ आहेत. आणि मराठवाड्यातले मतदारसंघ जिथनं या आंदोलनाची सुरुवात झाली तो मतदारसंघ म्हणजे जालना लोकसभा मतदारसंघ, त्यालाच लागून असलेला आणि मनोज जरांगे पाटील यांचं जन्मस्थळ असलेला बीड लोकसभा मतदारसंघ, कारण मातोरी हे त्यांचं जन्मगाव आहे. गेवराईमध्ये त्यांनी बराच काळ वास्तव्य केलेलं आहे आणि बीड लोकसभा मतदारसंघांमध्ये या सगळ्या गोष्टींचं वातावरण अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि परभणी मतदारसंघ, आता परभणीचा जर का आपण विचार केला तर गोदाकाठचा जो भाग आहे, ज्या गोदाकाठच्या गावांना घेऊन मनोज जरांगे पाटील यांनी हा लढा उभा केला आहे, ते गोदाकाठचे गावं हे परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आहेत. त्यामुळे तेथील देखील जनतेचा खूप चांगला सपोर्ट मनोज जरांगे पाटील आणि मराठा समाजाच्या वतीने त्यांना मिळणार हे आपल्याला बघायला मिळू शकतं. तर मंडळी, या सगळ्या गोष्टींवरती आणखी खूप महत्त्वाचे विषय आपल्याकडे आहेत, पण व्हिडिओ खूप मोठा होतोय. आपण टप्प्याटप्प्याने या सगळ्या माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. आज तुर्तास या दोन तीन लोकसभा मतदारसंघांच्या बद्दल आपण आढावा घेतलेला आहे. आणखी देखील आढावा आपण घेण्याचा प्रयत्न करूयात. पुढे देखील काही काही लोकसभा मतदारसंघ इतके चुरची चुरशीचे होणार आहेत की तुमचं देखील गणित हे बिघडू शकतं. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.